आरोग्याधाम.
श्रोते हो नमस्कार. आरोग्याधाम या कार्यक्रमात आपलं सहर्ष स्वागत. प्रत्येक वेळी एक नवीन विषय, आजचा विषयही तेवढाच माहिती देणारा आणि महत्त्वाचा. यामध्ये आज आपण दिव्यांग बांधवांसाठी शासकीय योजनांचा तसेच परीक्षांचा लाभ घेण्यासाठी जे आवश्यक असतं ते म्हणजे प्रमाणपत्र, आणि या प्रमाणपत्राविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. यासाठी आज आपल्याबरोबर आहेत डॉक्टर कृणाल देसाई, व्यवसाय उपचार तज्ज्ञ आणि दिव्यांग विभाग प्रमुख, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि जिल्हा रुग्णालय रत्नागिरी येथील. त्यांचं आपल्या कार्यक्रमात स्वागत करूया. नमस्कार सर.
नमस्कार श्रोते.
सर, म्हणजे दिव्यांग आपण कुणाला म्हणायचं?
दिव्यांग बऱ्याच संस्थांनी वेगवेगळी परिभाषा दिलेली आहे, आपल्या जागतिक आरोग्य संघटनेने सुद्धा दिलेली आहे. पण एक कॉमन आपण जर सामान्य माणसाला समजेल अशी जर परिभाषा ही केली तर दिव्यांग म्हणजे ज्या आपल्या सामान्य लोकांना ज्यांना रोजच्या आयुष्यामध्ये वावरायला काही अडचणी येतात त्यांच्यावरच्या आजारामुळे किंवा आजारपणाच्या नंतरच्या ज्या लक्षणं राहिलेली आहेत किंवा इजा झालेली आहे त्याच्यामुळे त्या सगळ्या लोकांना आपण दिव्यांगजन बोलतो. आधी त्यांना अपंग बोलायचे, पण हल्ली आता बरेच वेगवेगळी नामावली सुधारत गेली आणि आता आपण त्यांना दिव्यांगजन बोलतो.
सर, हे जे दिव्यांग असतात हे प्रकार वेगवेगळे आहेत, मग हे दिव्यांग ओळखणं आणि नेमकं त्यांना दिव्यांग का म्हणायचं याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ॲक्च्युली दिव्यांग किंवा डिसॅबिलिटी हा खूप मोठा ब्रॉड अम्ब्रेला टर्म आहे, पण केंद्र शासनाने त्याच्यातल्या फक्त 21 डिसॅबिलिटीज घेतलेल्या आहेत आणि त्या 21 डिसॅबिलिटीवर आपण जास्त बोलू, कारण बाकीच्या दिव्यांगांना त्या त्या डॉक्टर लोक ती दुर्धर आजाराचे किंवा अजून मेडिकल सर्टिफिकेट देतात. पण जे वैश्विक दिव्यांग ओळखपत्र आहे ह्याच्या अंमलाखाली येणारे ही 21 दिव्यांगत्व आहे. त्याच्यामध्ये आपण जर पहिलं बघितलं तर कमी दृष्टी किंवा अल्पदृष्टी, ज्यांना भुरकट दिसतं किंवा कमी दिसतं अशा लोकांना आपण बघतो. दुसरी आंधळा किंवा दृष्टीदोष, ह्याच्यामध्ये त्यांना काहीच दिसत नाही. त्याच्यानंतर हिअरिंग इम्पेअरमेंट म्हणजे कर्णबधिरपणा, ज्यांना ऐकायला कमी येतं अशा लोकांचं. त्याच्यानंतर शारीरिक अपंगत्व. आता शारीरिक अपंगत्व हे वेगवेगळ्या कारणाने होतं. उदाहरणार्थ फ्रॅक्चर झाला असेल किंवा काही इन्फेक्शनमुळे पोलिओग्रस्त आपले लोक असतात. त्यानंतर पॅरालिसिस झाल्यानंतरचे जे आपल्या शारीरिक ह्याच्यावर एक हात पाय लुळा पडतो ते सगळीजणं त्याच्यामध्ये मोडतात. त्या व्यतिरिक्त काही जणांना जन्मताच जन्माच्या वेळेला किंवा काही ॲक्सिडेंटमुळे आपला नस दबली गेल्यामुळे हात किंवा पाय लुळा पडलेला असतो, अशा लोकांना सुद्धा आपण दिव्यांगजन बोलतो किंवा शारीरिक अपंगत्वामध्ये मोडतो. चौथा हा आहे मनोरुग्ण किंवा मानसिक आजार. जनरली आपण schizophrenia, depression, bipolar mood disorder ह्या आजाराशी पीडित असलेल्या लोकांना सुद्धा आपण देतो. कारण हे जरी शरीरावर दिसत नसले तरी त्यांच्या मनावर इतका परिणाम झालेला असतो की ती लोकं आपली रोजची कामं नीट करू शकत नाही, किंबहुना आपल्या परिवारासाठी जे रोल्स आहेत ते नीट निभावू शकत नाही, त्याच्यामध्ये असमर्थ राहतात. त्या कारणाने आपण मानसिक आजार किंवा मनोरुग्णांना देतो. त्याच्यानंतर मतिमंदत्व, आता त्याला बौद्धिक दिव्यांगत्व असं म्हणतात. नंतर आहे ड्वार्फिझम किंवा बुटकेपणा. ह्याच्यामध्ये लोकांना बुटके असल्यामुळे बऱ्याचशा गोष्टींना मुकावं लागतं, त्या कारणाने ह्याच्यामध्ये ड्वार्फिझमला दिलेलं आहे. ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर हे लहान मुलांच्यासाठी असलेलं आहे. हे स्वमग्नता आपल्या साध्या सोप्या भाषेत, जेव्हा मुलाला बोलता येत नाही, आय कॉन्टॅक्ट नसतो किंवा सोशल तो होत नाही लहानपणापासून. त्याशिवाय बरीचशी वेगळी लक्षणं आहेत, पण ही प्रमुख लक्षणं आहेत. असं जर कोण असेल तर त्याला ऑटिझम म्हणून आपण तपासलो. त्याच्यानंतर सेरिब्रल पाल्सी, मूल जन्मताच रडत नाही किंवा काही वेळेला जन्माच्या वेळेस काहीतरी कॉम्प्लिकेशन्स होऊन मुलाच्या मेंदूवर परिणाम होतात, त्या प्रकाराला सेरिब्रल पाल्सी असे म्हणतात. आणि मग तो वाढीमध्ये त्याच्या प्रॉब्लेम झाल्यामुळे त्याला नीट वावरता येत नाही, त्यामुळे त्यांना दिव्यांगत्वाचं प्रमाणपत्र दिलं जातं. तसंच मस्क्युलर डिस्ट्रॉफी हे एक स्नायूंची विकृती आहे, ज्याच्यामध्ये आपले खांद्याचे किंवा कमरेचे स्नायू हळूहळू कमजोर होत जातात. आम्ही त्याला स्केलेटल मसल बोलतो. त्या स्केलेटल मसल्स हळूहळू कमजोर होत जातात आणि पेशंट हळूहळू बेडरिडन होत जातो. त्या लोकांना मस्क्युलर डिस्ट्रॉफीचा दिव्यांग प्रमाणपत्र भेटतं. त्याच्यानंतर अध्ययन अक्षमता ही जी आहे ती अभ्यासातच जास्ती करून आपल्याला दिसते की मुलाला अभ्यास येत नाही, गतिमंदता किंवा स्लो लर्नर किंवा त्याला नीट वाचता येत नाही, गणित जमत नाही, लिहिता येत नाही, अशी मुलं आपली अध्ययन अक्षमतेमध्ये मोडतात. आणि ह्या मुलांना शैक्षणिक सवलती बऱ्यापैकी आपल्या शासनाने किंवा बोर्डांनी वेगवेगळ्या देऊ केलेल्या आहेत, त्याचा लाभ घेण्यासाठी हा प्रमाणपत्र दिलं जातं. त्याच्यानंतर थॅलेसेमिया, हिमोफिलिया आणि सिकल सेल डिसीज हे रक्ताशी निगडीत आहेत आजारपण. त्याच्यानंतर ॲसिड अटॅक विक्टीमला, कारण ॲसिडमुळे बऱ्याचशा सोशल, इमोशनल आणि शारीरिक व्याधी होतात, त्यामुळे ते ॲसिड अटॅक विक्टीमला दिलेली आहे. पार्किन्सन डिसीज म्हणून एक वेगळा गट केलेला आहे त्याच्यामध्ये, ज्याच्यामध्ये कंपवात किंवा साध्या सामान्य भाषेमध्ये बोललं जातं की हा सुद्धा मेंदूचा आजार आहे जो आपल्या वयस्कर लोकांना होतो, ज्याच्यामध्ये हात थरथरत असतात, पाय थरथरत असतात, पटकन उलटा येत नाही, चालता येत नाही, अशा लोकांना पार्किन्सनमध्ये आपण देतो. शेवटचं आहे ते लेप्रसी क्युअर. कुष्ठरोगामुळे आपलं हाताचे बोटांचे प्रॉब्लेम्स होतात, बोटं कमी होतात किंवा जे अपंगत्व येतं कुष्ठरोगाच्या नंतरचं, त्याच्यावर आपण हे प्रमाणपत्र देतो.
सर, हे जे वैश्विक ओळखपत्र ते नेमकं काय असतं?
बरेच वर्ष दिव्यांगांना ओळखपत्र नव्हती. त्या कारणाने भारत सरकारने एक युनिक आयडेंटिटी कार्ड किंवा युनिक आयडेंटिटी सर्टिफिकेट या प्रणालीद्वारे वैश्विक ओळखपत्र सुरू केलेलं आहे.
सर, ही वैश्विक ओळखपत्र आत्ताची प्रणाली आहे, मग याच्या अगोदर कशा पद्धतीनं दिली जायची किंवा काय प्रणाली होती ती?
बरेच डिकेड्स आधी त्या त्या संस्था द्यायच्या, रुग्णालय द्यायचे. तदनंतर महाराष्ट्र शासनाने त्यांची प्रणाली सुरू केलेली, त्याला आम्ही SADM बोलतो. आणि त्याच्यानंतर 2017पासून भारत शासनाने वैश्विक ओळखपत्र सुरू केलं.
सर, आता ह्या वैश्विक ओळखपत्रासाठी आपल्याला नोंदणी कुठं करावी लागते?
वैश्विक ओळखपत्राची एक वेबसाईट आहे, swavalambancard.gov.in. या वेबसाईटवर जाऊन दिव्यांगांनी आपली नोंदणी करायची, फॉर्म भरायचा आणि तो फॉर्म कोणत्याही महाई सेवा केंद्रामध्ये किंवा आपल्या ग्रामपंचायतीत किंवा आपण घरून घरबसल्यासुद्धा भरू शकतो. बेसिक माहिती आहे त्याची, आणि तो भरला की मग तो घेऊन आपल्या संबंधित रुग्णालयात यायचं.
सर, हे ओळखपत्राकरिता तपासणी कधी होते आणि कशा प्रकारे केली जाते?
ओळखपत्राकरिता तपासणी आपल्याकडे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व जिल्हा रुग्णालय रत्नागिरी आहे, तिथे दर बुधवार आणि शुक्रवारी आपल्याकडे ही तपासणी असते. एक साधारण रुग्ण येतात 9:30, 10, 11पर्यंत, त्यांची तपासणी होते 1-1.5 तासामध्ये आणि त्यानंतर मग बोर्डासमोर जे दिव्यांगाचा बोर्ड आहे त्यांच्यासमोर आपले सगळे दिव्यांग बांधव जातात आणि तो फायनल होतो.
सर, या ओळखपत्रामध्ये किंवा या दिव्यांग बांधवांना कोणकोणते जे आजार आहेत त्या आजारांच्या बद्दल हे प्रमाणपत्र दिलं जातं?
एक भारत शासनाचा जो गॅजेट आहे त्याच्यामध्ये 21 दिव्यांगत्व दिलेले आहेत, जसे की अंधत्व, कर्णबधिरपणा, शारीरिक अपंगत्व, मनोरुग्ण, अध्ययन अक्षमता, इंटेलेक्च्युअल डिसेबिलिटी, नंतर ड्वार्फिझम म्हणजे बुटकेपणा, autism, cerebral palsy, muscular dystrophy, मेंदूशी संबंधित दुर्धर आजार, त्याच्यानंतर multiple sclerosis, thalassemia, haemophilia, sickle cell, त्याच्यानंतर ॲसिड अटॅक विक्टीमला सुद्धा स्थान दिलेलं आहे. पार्किन्सन, अल्पदृष्टी आणि लेप्रसी, कुष्ठरोग ज्यांचा बरा झालेला आहे आणि त्यांना ज्यांना शारीरिक अपंगत्व आलेलं आहे अशा लोकांना सुद्धा आपण या 21 याच्यामध्ये प्रमाणपत्र देतो.
सर, काही प्रमाणपत्र तात्पुरत्या स्वरूपाचे असतात, त्यावर काय करावं लागेल?
बऱ्याच जणांना बेसिकली कसं आहे की जर तो क्युअर होणार असेल किंवा बरं होणार असेल आजार, किंवा तो वाढणार असेल किंवा कोणत्याही उपचार झाल्यानंतर तो बरा होणार असेल, तर मग अशा वेळेला आपले जे स्पेशालिस्ट आहेत ते टेम्पररी देतात. भविष्यामध्ये तो चेंज होण्याच्या, कमी जास्त होण्याच्या त्याच्या ह्या वाढलेल्या असतात शक्यता. सो त्या वेळेला रिन्युअल एकदा ती ही संपली की त्याच्या एक महिना आधीपासून तुम्ही रिन्युअलला येऊ शकता आणि रिन्युअल रिक्वेस्ट टाकायची ऑनलाईन आणि फेर तपासणीला यायचं.
सर, ह्या प्रमाणपत्र प्रक्रियेकरता कोणकोणते कागदपत्र लागतात?
प्रमाणपत्रासाठी आधी नोंदणी आपण जी केलेली आहे तो फॉर्म लागतो. त्यानंतर आपलं रत्नागिरी जिल्ह्याचंच आधार कार्ड लागतं. या दोनच गोष्टी लागतात. तिसरी जुने रिपोर्ट्स काही असतील तर आणि जुने सर्टिफिकेट्स काही दिव्यांगाचे निगडीत काही असतील तर, बाकीचं काही लागत नाही.
सर, या प्रमाणपत्राला सरेंडर करावं लागतं काय?
बेसिकली कसं होतं की 2017ला जेव्हा सुरू झालं तेव्हा तेवढी अवेअरनेस नव्हती. त्यानंतर मग आपल्याकडे करोना आला. सो शासनाने SADM जे मी मगाशी बोललो, महाराष्ट्र शासनाचं जे प्रणाली होती त्याच्यातून सगळा डेटा इम्पोर्ट केला आणि आपल्याकडे एका सहीचं सर्टिफिकेट दिलेलं. आता तशा सर्टिफिकेट्सना आपण सरेंडर करायचे असतात, कारण ते त्यावेळेला करोनाच्या वेळेची ती तात्पुरती अरेंजमेंट होती. आता ह्यानंतर ते सर्टिफिकेट सरेंडर करून नवीन फॉर्म भरून ती तपासणी करावी लागते.
सर, हे जे प्रमाणपत्र आहे किती दिवसात आपल्याला प्राप्त होते?
आपल्याकडे मॅक्झिमम एक आठवडा लागतो कोणतंही प्रमाणपत्र तपासणी झाल्यानंतर द्यायला. बरेचदा आपण लगेच रुग्ण घरी जाईपर्यंत किंवा 1-2 दिवसात सुद्धा त्यांना मिळतं.
सर, आता काही प्रक्रिया आपण म्हटलं की ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर जो येणारा नंबर असतो तो किती दिवसात येतो किंवा लगेचच्या लगेच येतो का?
ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर तपासणी होते, तो फॉर्म येतोच, लगेच येतो.
हां.
सबमिट केल्यानंतर तुमच्याकडे फॉर्म येतो, मग त्यानंतर तपासणी होते. ती तपासणी झाल्यानंतर आम्ही सर्टिफिकेटची प्रक्रिया ऑनलाईन करतो, जनरेशन करतो आणि ती जनरेट झाल्यानंतर, सर्टिफिकेट जनरेट झाल्यानंतर ते अगदी 1-2 दिवसात आल्यानंतर मग तुम्ही आपल्या त्याच वेबसाईट जिथे तुम्ही रजिस्टर केलं होतं त्या वेबसाईटवर जाऊन डाउनलोड करू शकता. त्या सर्टिफिकेटसोबतच कार्डसुद्धा मिळतं, ज्याला UDID card बोलतात.
पण UDID card तितकंच महत्त्वाचं UDID certificate आहे, कारण त्याच्यामध्ये सगळे डिटेल्स असतात.
सर, आता हे प्रमाणपत्र आपल्याला प्राप्त करायचं असेल तर ते कशा प्रकारे होतं?
आता जसं सांगितलं जसं की आपण त्या प्रणालीवर गेलो की आपला अकाउंट असतं, आपला एनरोलमेंट नंबर, PWD log इनला जाऊन आपला एनरोलमेंट नंबर आणि डेट ऑफ बर्थ टाकली की आपली अकाउंट ओपन होतं त्याच्यावर. आणि अकाउंट ओपन झाल्यानंतर डाउनलोड UDID card किंवा डाउनलोड UDID certificate असं असतं, त्याच्यावर डाउनलोड केलं की ते सर्टिफिकेट प्राप्त होतं.
तालुका स्तरावर, आता आज तुम्ही म्हणताय की जिल्हा स्तरावर हे होतं, तसं तालुका स्तरावर दिव्यांग शिबिर घेण्यात येतात का आणि ती कधी घेतली जातात?
आपण वर्षातून एकदा किंवा दोनदा आपल्या 9 तालुक्यांमध्ये जे तालुक्यातले सिव्हिल हॉस्पिटल्स आहेत, म्हणजे उपजिल्हा रुग्णालय आणि ग्रामीण रुग्णालय ह्यांच्यामध्ये वेळोवेळी वर्षातून दोनदा शिबिर घेतोच आहे. त्याशिवाय आत्ता या डिसेंबरपासून आपण दापोलीच्या आपल्या रुग्णालया सिव्हिल हॉस्पिटलला महिन्याच्या तिसऱ्या गुरुवारी आणि कामथेच्या आपल्या सिव्हिल हॉस्पिटलला महिन्याच्या चौथ्या मंगळवारी दर महिन्याला हे शिबिरं होणार आहेत.
सर, आता या प्रमाणपत्राला आधार लिंक करावं लागतं काय?
हो, ॲक्च्युली ऑक्टोबर 2025 पासून भारत शासनाने नवीन त्याच्यामध्ये अपडेट केलेलं आहे. जे आपले सर्टिफिकेट आहेत ते सगळे आधार लिंक केलेले आहेत. सो माझे आवाहन आहे की आपापल्या स्तरावर दिव्यांग बांधवांनी आधार लिंक करून घ्यावं, कोणत्याही महाई सेवा केंद्राकडे जाऊन किंवा स्वतः घरीसुद्धा करू शकतात. तिथे लॉग इन केल्यानंतर OTP येतो आणि तो OTP टाकला की ते आधार लिंक होतात. एक महाई सेवा असो, ज्यांना ज्ञात आहे कॉम्प्युटर तंत्रज्ञान ते लोक करू शकतात, किंवा आपल्या जिल्हा रुग्णालयाच्या आवारामध्ये जिल्हा पुनर्वसन केंद्र सुरू झालेलं आहे, ती लोक तुमच्या सेवेमध्ये हजर आहेतच.
सर, ही जी नोंदणी करण्याकरता जे संकेतस्थळ आहे त्याचं नाव काय?
www.swavalambancard.gov.in.
Sir, आता या ह्याच्यात जाता जाता मला आणखी एक प्रश्न पडतो की काही दिव्यांग जन्मतः असतात आणि काही दिव्यांग अपघातानंतर किंवा काही आजारानंतर होतात, या दोन्हींना सर्टिफिकेट मिळतं का?
हो, दिव्यांगांना तुम्ही जर मी जे मगाशी सांगितलं 21 ह्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये अशी तफावत केलेली नाही आहे की ती ॲक्वायर्ड आहे म्हणजे नंतर झालेले आहेत आणि जन्मताच आहे. सगळे जेवढे ह्या 21 कॅटेगरीमध्ये जे मोडत असतील त्या सगळ्यांना आपण देतो सर्टिफिकेट.
प्रमाणपत्राचं प्रमाण कशा प्रकारे कोणकोणत्या गाईडलाईन्सनुसार तपासणी होते? कारण की याच्यामध्ये फ्रॉड होण्याचा किंवा खोटेपणा होण्याची शक्यता असते.
हो, ॲक्च्युली पूर्वी नियम शिथिल होते बऱ्यापैकी, पण आता मार्च 2024 पासून एक 867 पानाचं भारत सरकारने गाईडलाईन्स दिलेले आहेत तपासणीचे, खास असेसमेंटसाठीचे आहेत. त्या असेसमेंटसाठीच्या गाईडलाईन्समध्ये त्या स्पेशलिस्ट गाईडलाईन्सनुसार ते तपासणी करतात.
तर श्रोते हो, आपल्या आसपासच्या किंवा आपल्या कोणी ओळखीच्या लोकांना दिव्यांग प्रमाणपत्राची आवश्यकता असेल तर काय करावं हे आपल्या कृणाल देसाई सरांनी सांगितलेलं आहे. त्याप्रकारे आपण ओळखपत्रासाठी नोंदणी करावी आणि त्याचा फायदा करून घ्यावा. कृणाल सर, तुम्ही इथं आलात आणि एवढी छान माहिती दिली त्याबद्दल तुमचे आभार. धन्यवाद.
धन्यवाद.
या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य होतं स्वरा दामले यांचं आणि सादर करते होते योगिराज बच्चे.
आजची ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा आमच्या व्हॉट्सअप नंबर थ्रू. आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 9403573485. नंबर पुन्हा एकदा सांगते, 9403573485. त्याचबरोबर नवनवीन कार्यक्रमांच्या क्विक अपडेटसाठी आम्हाला सोशल मीडिया हँडल्सवरती नक्की फॉलो करा. आमच्या पेजचं नाव आहे आकाशवाणी रत्नागिरी. आणि या सगळ्या मुलाखतींचा, कार्यक्रमांचा खजिना आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो यूट्यूबच्या माध्यमातून. तेव्हा AIR रत्नागिरीला यूट्यूबवरही नक्की फॉलो करा. चला तर आरोग्याधाम या कार्यक्रमामधून तुमचा इथेच निरोप घेते. परत भेटूच, तोपर्यंत नमस्कार.